महाकालेश्वर, काळालाही जिंकणारा शिव. उज्जैन नगरीच्या पवित्र क्षिप्रा तीरावर विराजमान आहे एक असे ज्योतिर्लिंग, जिथे काळ थांबतो, मृत्यूही थरथरतो आणि भक्ताला मिळते मोक्षाची हमी. ते म्हणजेच श्री महाकालेश्वर. हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणाभिमुख आहे. मृत्यूच्या दिशेला सामोरे जाऊन स्वतः मृत्यूवर अधिराज्य गाजवणारा देव. इथली भस्म आरती जगभर प्रसिद्ध आहे. पहाटेच्या वेळी महादेवांना सजवले जाते चितेच्या भस्माने. ही आरती पाहणं म्हणजे जणू जन्ममृत्यूच्या पलीकडचं गूढ अनुभवणं. असं म्हणतात, महाकालेश्वर स्वतः बोलावल्याशिवाय कोणीही उज्जैनला पोहोचू शकत नाही. जेव्हा महाकाल तुमचं आव्हान करतात तेव्हाच तुम्ही त्यांच्या नगरीत जाता. तो क्षण तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरतो. दुःख, संकट, वाईट काळ संपतो आणि नव्या युगाची सुरुवात होते. शिवपुराण सांगते, महाकालाचे स्मरण केल्याने पाप नष्ट होतात. दर्शन घेतल्याने भक्ताचा काळ बदलतो आणि मिळते मोक्षाची खात्री. प्राचीन अवंती नगरीचे अधिपती मानले जाणारे महाकाल आजही उज्जैनचे रक्षक आहेत आणि जवळच हरसिद्धी शक्तिपीठ असल्यामुळे हे स्थान आहे शिवशक्तीच्या अद्वितीय संगमाचे प्रतीक.
श्री महाकालेश्वर हे परमपवित्र ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशातील उज्जैन शहरात क्षिप्रा नदीच्या किनारी आहे. उज्जैन प्राचीन काळात उज्जैनी या नावाने प्रसिद्ध होते. त्याला अवंतिकापुरी पण म्हणतात. हे भारतातील परमपवित्र सात पुरींपैकी एक आहे. महाभारत, शिवपुराण आणि स्कंदपुराणात महाकाल ज्योतिर्लिंगाच्या महिमेचे विस्तारपूर्वक वर्णन केले आहे. या ज्योतिर्लिंगाबद्दल एक कथा अशी आहे की एकदा अवंतिकापुरीमध्ये वेदपाठक आणि तेजस्वी एक ब्राह्मण राहत होता. एक दिवस दूषण नावाचा एक अत्याचारी राक्षस त्यांच्या तपस्येत विघ्न आणण्यासाठी तिथे आला. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्यामुळे तो खूप शक्तिशाली झाला होता. त्याच्या अत्याचारामुळे सर्वत्र हाहाकार माजला होता. ब्राह्मणाला त्रास होत असताना प्राण्यांचे कल्याण करणारे भगवान शंकर तिथे प्रकट झाले. त्यांनी फक्त एका हुंकाराने त्या अत्याचारी राक्षसाला तिथेच जाळून भस्म केले. ब्राह्मणांनी महादेवांना इथेच राहण्याची प्रार्थना केली. ब्राह्मणांच्या विनंतीने प्रसन्न होऊन शंकरजी महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपात तिथेच राहू लागले. भगवान तिथे हुंकारासोबत प्रकट झाले, त्यामुळे त्यांचे नाव महाकाल पडले. म्हणूनच या पवित्र ज्योतिर्लिंगाला महाकाल या नावाने ओळखले जाते. भगवान शंकर वेळेच्या अंतपर्यंत येथे राहतील म्हणूनही त्यांना महाकाल म्हणतात.